हाय गाईज, आज सोनूचा ब्लॉग मी स्टार्ट करत आहे. बघूया सोनी काय करते. खूप दिवसानंतर मी बोलतोय. हाय सोनी, काय करते?
काय नाही, इकडून या, अंधुक दिसतंय. हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल? मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे.
आता मी चाललोय नाईटला. हे आज माझी नाईट ड्युटी होती, मी चाललो ओटीला पण. आता सोनीची ड्युटी चालू झाली शाळेची, मुलांच्या सुट्ट्या होत्या. आता सोनीची धावपळ चालू होणार आहे. ती आता मुलांना ट्युशनला सोडून आली आणि आता डबा बनवायला चालू केला आहे माझ्या कामाचा.
हां,
आता कसं वाटतंय सोनी, शाळा चालू झाली मुलांची तर?
आता कारण भरपूर आता आराम केलेला आहे मी. आता थोडं शाळा चालू झालेली आहे, तर आता डेली रुटीन चालू झालेलं आहे आपल्याला. मुलांना आणणं, सोडणं, टिफिन बनवणं, घरचे कामं करणं.
हां,
काय हो, तुम्हाला काय वाटतं? भरपूर जण बोलतात ना, घरात राहिलेल्या हाऊस मतलब महिलांना काही काम नसतं, काय असतं?
असतं ना, काम तर भरपूर असतं. मुलांना शाळेत आणणं, नेणं, टिफिन बनवणं, धुनी भांडी, अजून.
<laughs>
हां,
हा, ते तर आहे म्हणा. इथं आता चालले माझ्यावाल्या चपात्या, चपात्या करते मी, चपात्या बनवते. इथं भाजी बनवून झालेली आहे आपली मस्त, आणि चपात्या वगैरे पटापट करते. अजून एवढं पीठ बाकी आहे.
आता मी नाश्ता करल.
मग हां, मग यांना आता नाश्ता देते मी. आणि हां, मग हे नाश्ता करून आणि टिफिन घेऊन कामाला जातील.
नाश्ता करून जाईल आता.
मग त्याच्यानंतर मी
ट्युशनला जाणार
रिधी सिद्धीला ट्युशनवरनं आणते. मग त्याच्यानंतर त्यांना स्कूलला घेऊन जाते आणि मग तिकडून हां 12:30ला.
12:30ला.
आता किती वाजता तो?
11:20, 11, 11:15.
हां हां, बघा 11:15 होत आहेत. आणि थोडे कपडे दिसत असेल इग्नोर करा, कारण की पाऊस चालू आहे म्हणून बाहेर काही कपडेच टाकत नाही सुकवत, कारण की जेवढे सुकलेले असतात तेवढे परत वल्ले होऊन जातात गॅलरीत टाकले तर. आणि कारण की आमचा सातवा माळा आहे ना, तर थोडा गॅलरीमध्ये गळतो तो, त्यामुळे. आणि असं रोजचं रुटीन असतं. तुम्हाला रोजचं रुटीन आमचं बघायचं असेल तर नक्की आम्हाला कळवा, तर आम्ही तुम्हाला ब्लॉग टाकत जाणार, है ना.
हां,
आणि आता यांची बी ड्युटी चेंज झालेली आहे. किती घंट्याची ड्युटी? इकडून या.
आता मी ओटीला चाललोय.
हां, आता हे ओटीलाच
माझी नाईट आहे, 7ची नाईट आहे.
सच्ची नाईट आहे यांचीवाली, पण ओटीला चाललेत.
7 ते 4.
पहिल्याची ड्युटी छान होती, पटापट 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 कामं व्हायचे माझे बी.
हां.
आणि काही काही यांचा सपोर्ट बी राहायचा मला. मुलाला एक टायमाला आणणं वगैरे होतं. आता तसं काहीच नाही आहे, सगळं काही मलाच हँडल करायचं आहे. आपला संसार आहे तर हँडल करावंच लागणार आहे.
पटापट पटापट करतो ना.
हां, भरपूर जणांना असं असतं, काही महिला घरात राहून काही कामं नसतात, पण नाही तसं काही नाही. तुम्ही तर माझे ज्यांनी कोणी ब्लॉग नसेल बघितले तर त्यांनी बघू शकता किती धावपळ असते. आणि शाळा बी यांची भरपूर लांब आहे, कमसे कम अर्धा एक तास लागतो जायला यायला.
अर्धा तासात चालू झाला.
हां, अर्धा तास कंप्लेट लागतो. किती बी आपण धावपळीने गेलो आणि त्या साईडला ना रिक्षा वगैरे काही जात नाही, कारण की
जाते रिक्षा ते, पण ते गल्लीतले जाम असतात.
हां, भरपूर फिरून जावं लागतं. 100 रुपये बिलच होऊन जातं, तर ते काय आपल्याला परवडणार नाही आपले गरीब लोकांना. तर त्यामुळे मग आम्ही चालतच जातो, चालतच येतो. आणि दुसरं काही सांगणं झालं तर तुम्हाला रोजचे आमचे ब्लॉग आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आणि असेच ब्लॉग तुमच्यासाठी आम्ही आणत राहणार. काय म्हणतात?
मला आता नाश्ता दे, नाश्ता पण करतो, ब्लॉग पण करतो.
हां, यांना मी नाश्ता बी देते. घ्या पकडा. चाय गरम करते. काय चाय चपाती खाणार?
चाय चपाती पण दे आणि भाजी भाकर पण दे. भाजी चपाती दे.
चाय थंडी आहे, गरम करू?
हा कर ना.
आमचं रोजचं डेली असं असतं. कधी यांची मॉर्निंग राहिली ना तर सकाळीच माझे सगळे कामं आवरून जातात. तर मग मला 4, 4:30 किंवा 5ला उठावं लागतं. 6ची कधी ड्युटी राहिली तर. यांची ड्युटी फिरती आहे, कधी 6ला कधी 7ला अशी ड्युटी असते यांचीवाली.
300 500.
हां, 3 शिफ्ट असतात, तर मग तसं मला काम करावं लागतं. बाकी
मग कसं वाटतंय आज तुला, मुलांच्या शाळा चालू झाल्या तर सुट्ट्या संपल्या?
<laughs> तेच ना, सुट्ट्या होत्या तेव्हा काही एवढं धावपळ नव्हती होत, आरामशीर उठायची, जे आपलं डेली रुटीन काम असतं ते करायची. आता बघूया, आता वापिस शाळा चालू झालेले, काय नाही, आता दिवाळीच्या वापिस सुट्ट्या पडतीलच मुलांना. आणि पण उलट घरात बसून ना भरपूर आळस येत होता. हे बरं आहे, सोडायचं आणायचं तेवढा थकवा माणसाला होतो, तर रात्रीची लवकर झोप बी लागते आणि माइंड बी आपला थोडा फ्रेश राहतो. नाही तर सतत आपल्याला काही कामं नाही काय नाही असाच विषय राहतो. तर त्यामुळे आता एक पिथील चाय. कोण कोण चाय लवर आहे नक्की सांगा. माझ्या मिस्टरांना चाय तुम्ही किती बी द्या, जेवण नाही बी दिलं ना तरी बी चालेल, पण चाय पाहिजे. मी कधी चाय असली ना चायमध्ये पाणी टाकून देते त्यांना, लवकर मी चाय देतच नाही, एकच टाइम देते, त्याच्यानंतर मी चाय देतच नाही, कारण की भरपूर प्रमाणाच्या बाहेर ते चाय पितात. आणि चाय
मी स्वतः बनवतो ना मग चाय.
पण मग फेकल्यावर बी ते बनवतात चाय, असं असतं. मला नाही आवडत जास्त चाय प्यायला, पण हे भरपूर चाय लवर आहेत, यांना भरपूर चाय आवडते. कामावरती बी गेले तर एक टाइम तर होय ना चाय पितील म्हणजे पितील, हा ना हो.
हा.
त्यांना चाय भरपूर आवडते.
चाय भाजी पण घे सोना लवकर.
हा, असं त्यांचं आहे.
जाऊ दे ना, टीव्ही चालू कर ना थोडा.
माझा कॉफी राईट येईल ना. काय म्हणता मग?
काय आता नाश्ता करतो आणि भाजी ना भाजी.
भाजी आणू? यांना आपण भाजी देऊया. आता मला यांचे डब्याचे तर बहुतेक चपात्या झालेल्या आहेत. रिद्धी सिद्धी आली का त्यांची केस वगैरे विचारायचे, 2 शेंड्या घालायच्या आहेत. त्यांना एकच शेंडी घालून पाठवलेलं आहे मी सध्या तर ट्युशनला. नंतर त्यांचे केस वगैरे विचारते चांगले. दोन ज्याने कोणी माझा ब्लॉग नसेल बघितला ना, मी स्कूलला मुलांना सोडायला जाते, आणायला जाते, तो ब्लॉग नक्की बघा तुम्ही पुरा, तर तुम्हाला कळेल माझी धावपळ कशी असते, काय असते. ज्यांना कोणाला असं वाटतंय मी काय थोडं बदल करावा, कसे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तर ते बी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता यांचं चालू इकडं नाश्ता मस्त. घरात कोण नाही, घर पुरं सुने, मुलं आल्यावरती धावपळ बघायची. संध्याकाळी तर एवढा राडा केलेला पिझ्झासाठी. हा हो.
हम्म.
<laughs> ओ कसं होता पिझ्झा मी बनवलेला?
छान बनवलेला.
छान बनवलेला.
काल पिझ्झा बनवलेला रात्री.
हा,
छान बनलेला.
म्हणजे ट्राय करून बघा, बनवलेला आहे मी 2-3दा, पण आता भरपूर दिवस झाले.
आता ते आहे, ते पण बनवून टाक ना ते दोन.
हा, भरपूर दिवस झाले मी
संध्याकाळी देताना नाश्त्याला.
पिझ्झा बनवायचं विसरलेली. तर मग आता वापिस मी डिमांडला किराणा भरायला गेलतो ना आम्ही, तर मग पिझ्झा वगैरे मी तिकडून आणला. तर मग रात्री त्यांना बनवून मस्त नाश्त्याला दिलेला पिझ्झा. चला आता मी रिद्धी सिद्धी आली का मग तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघा पुढचा, ना स्किप करता. चलो बाय.